सुन्याने भरलेला ट्रक पलटी झाल्याने चालक गंभीर जखमी धुळे सुरत महामार्गावर सोनखाम गावाजवळ चुना भरलेला ट्रक पलटी झाल्याने चालक गंभीर जखमी विसरवाडी तालु नवापूर तालुक्यातील सोनखाम येथे धुळे सुरत महामार्गावर साखरीकडून नवापूरच्या दिशेने चुना भरून धावणारा ट्रक पलटी झाल्याने चालक गंभीर जखमी झाला आहे त्याला विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलं नवापूर तालुक्यातील सोनखांब येथे साखरीकडून नवापूरच्या दिशेने ट्रक क्रमांक जी जे एकोणीस एक्स बासष्ट सत्याहत्तर हा चुना भरून भरदा वेगाने जात असताना चालकाचा सोनखांब शिवारात वाहनावरील ताबा सुटल्यामुळे ट्रक रस्त्याच्या मदोमत पलटी झाला हा अपघात शुक्रवारी दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास घडला या अपघातात ट्रक चालक वस्तुक रमजान अली वय पस्तीस उत्तर प्रदेश हा गंभीर जखमी झाला असून त्यास विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे ट्रक मधोमध मद पलटी झाल्यामुळे वाहतूक ठप्प झाली होती घटनेची माहिती मिळताच विसरवाडी पोलीस ठाण्याचे सहायक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे हे कर्मचाऱ्यांसह दाखल झाले चालकाला दवाखान्यात दाखल केले असून त्याच्यावर उपचार सुरू आहेत आय एन डी टी व्ही न्यूजसाठी निलेश कावित यांचा रिपोर्ट